नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे असं एक नेटचं कापड पडलेलं आहे, त्याचा वापर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण मकर संक्रांतीसाठी बघा वाण देण्यासाठी सुद्धा बघा हळदी कुंकासाठी याचा वापर करू शकते. तर या ठिकाणी बघा आपण काय करायचं आहे, चार इंच रुंदीची बघा पट्टी कट करून घ्यायची आहे बघा असं चार किंवा साडेचार इंचाची अशी. आता याची जी लांबी आहे ना ती तुम्हाला दाखवते किती घ्यायची ते. या ठिकाणी आपण घेऊ चाळीस इंच घेऊ, इथपर्यंत घेतली बघा चाळीस इंचावरती मी एक खून करून घेतली. आणि आता आपण काय करायचं आहे, हा कापड आहेत ना कट करून घ्यायचा आहे. इथं बघा आपण हे केलेलं आहेत ना इथून अशी सरळमध्ये कट करून घेऊ पट्टी. याच्यावर लाइनिंग आहेत ना त्याच्यामुळे बरोबर सरळ दिसतं क्लिअर आपल्याला. इथपर्यंत आपण खून केले आहेत बघा, कमी जास्त झालं तरी काय हरकत नाही त्याचं बरं का. अशा पद्धतीने बघा एक पट्टी कट करून घेतली आहे. बघा असं एक इलेस्टिक घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही वाटलंच तर तुमच्याकडं ते आपल्याला बघा रबर बँड भेटतात ना ते एक एक रुपयाचे, ते सुद्धा घेऊ शकता. पण माझ्याकडे इलेस्टिक आहे तर मी घेत आहे. चला तर तुम्हाला स्टिचिंग दाखवते. आता या ठिकाणी बघा आपण आजच्या साईडने एक शिलाई मारून घ्यायची आहेत आपल्याला. दोन्ही भाग एकावर एक व्यवस्थित सरळ ठेवायचे अशा पद्धतीने. चला तर मी या ठिकाणी बघा एकदम पूर्ण कापडावरती आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. बघा आता इथे सरळ आपण शिलाई मारून घेतली आहे. आता ही आपल्याला ना कशाच तरी सहाय्याने बघा पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही इथं पेन वगैरे घेऊ शकता किंवा स्क्रूड्रायव्हर वगैरे घेऊ शकता, त्याच्याने पण पलटी करून घ्या. आणि तुम्हाला जर असं जर नाही जमलं तुम्ही एका साईडने शिलाईसुद्धा मारू शकता. असं सरकत सरकत न्यायचं. आता इथं तुम्हाला दुसरं पण दाखवते बघा कशाने तरी. जास्त टोकवाल जर असेल तर ते बाहेर निघतं, कारण नेटचं कापड आहे, प्लेन कापडामधून आपलं नाही निघत. तर इथं तुम्हाला दाखवते बघा दुसरं काहीतरी घेऊन अशा पद्धतीने आपलं बघा हे सुईचं करून घ्यायचं. तुम्ही हवं तर प्रेस वगैरे पण करून घेऊ शकता, पण काय गरज नाही याला प्रेस वगैरे करायची. आता इथं इलॅस्टिक घेतलं मी. आता याचं लांबी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथं मी घेतलं आहे पाच सहा इंचाचं छोटंसं, बघा इथं मी सहा इंचाचं घेतलं.
आता आपण काय करायचं आहे, पिन घ्यायची आहे. पिनने बघा आजच्या साईडने इलेस्टिक आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एका साईडने हाताने पकडून ठेवायचं इलेस्टिक आणि एका हाताने जी पिन आहे ती आपण सरकत सरकत पूर्ण पिन बाहेर काढून घ्यायची आहे कापडाच्या. बघा इथं मी बाहेर काढून घेतली आणि इथं आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे व्यवस्थित पक्की अशी पिन काढून घ्यायची आहे. आता जे दोन भाग आहेत ना ते ओपन आपले, ते बघा असे आपण पकडायचे आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे असे फोल्ड करायचे दोन्ही पण साईडने आणि तंतोतंत पकडायचे आणि राऊंडमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही इथं सुईनं सुद्धा शिवू शकता, पण इथं मशीनवर दाखवलं तुम्हाला. बघा आपलं मस्त असं आपलं रबर तयार झालं आहे, किती सुंदर दिसत आहे. तुम्ही मकर संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी सुद्धा असे भरपूर सारे एक मीटरमध्ये शिवू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.